आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत, पण आमचं हिंदुत्व हे कोणतं हिंदुत्व आहे? आमचं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं हिंदुत्व. आज मी आल्याबरोबर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी माल्यार्पण करून आलो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी चालणारे आम्ही लोक आहोत. 18 पगड जातींना घेऊन एकत्र येऊन स्वराज्य निर्माण करायचं काम केलं. त्याच्यामध्ये हे बघितलं नाही कोण hindu आहे, कोण मुसलमान आहे, कोण तेली आहे, कोण तांबोळी आहे, कोण आदिवासी आहे, हे बघितलं नाही महाराजांनी. सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी महाराज निघाले आणि हे महाराजांचं हिंदुत्व जपण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये, या तालुक्यामध्ये करायचं काम आम्ही करतोय, मला अभिमानाने तुम्हाला सांगितलं पाहिजे.
अरे कोण आला रे कोण आला, दाजी साहेबांचा वाघ आला. समृद्ध उद्याच्यासाठी, सर्वांच्या विकासासाठी, समृद्ध उद्याच्यासाठी, सर्वांच्या विकासासाठी. धुळे ग्रामीण म्हणजे kunal patil, धुळे ग्रामीण म्हणजे kunal patil, धुळे ग्रामीण म्हणजे kunal patil, धुळे ग्रामीण म्हणजे कुणाल बाबा पाटील. शिक्षणाची गंगाधारी, ना गरिबी ना लाचारी, शिक्षणाची गंगाधारी, ना गरिबी ना लाचारी, तन मनाने सेवा करून गगनात दिली भरारी. मुला मुलींच्या भविष्यासाठी, मुला मुलींच्या भविष्यासाठी. धुळे ग्रामीण म्हणजे kunal patil, धुळे ग्रामीण म्हणजे kunal patil, धुळे ग्रामीण म्हणजे kunal patil, धुळे ग्रामीण म्हणजे कुणाल बाबा पाटील.